वरवट बकाल येथे काँग्रेसचे आंदोलन, हर्षवर्धन सपकाळ यांच्या घरात पोलिसांच्या प्रवेशाचा निषेध. वरवट बकाल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या घरात सिव्हिल ड्रेसमधील पोलिसांनी कोणतीही परवानगी न घेता प्रवेश केला व त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाने केला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे वरवट बकाल येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जळगाव जामोद विधानसभा पक्षनेता स्वाती वाकेकर, प्रदेश सरचिटणीस रामविजय बुरुंगले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रकाश देशमुख, संतोष राजनकार, तालुकाध्यक्ष सतीश टाकळकर, किसान काँग्रेस तालुका अध्यक्ष गणेश मानखेर, युवक तालुकाध्यक्ष प्रशांत गावंडे, तसेच समाधान धामदर, प्रमोद गडे, गजानन हुरसाळ, वामनराव बोरसे यासह संग्रामपूर तालुक्यातील असंख्य काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या आंदोलनात पोलिसांच्या कार्यपद्धतीचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, लोकशाही व्यवस्थेत निवडून आलेल्या नेत्यावर अशा प्रकारे दबाव आणणे आणि खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न करणे हा लोकशाहीचा अपमान आहे. या घटनेची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही करण्यात आली. आंदोलन शांततेत पार पडले असून शेवटी पोलिसांना निवेदन देऊन हा निषेध व्यक्त करण्यात आला. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.
आज या ठिकाणी संग्रामपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध आम्ही केलेला आहे. कारण आमचे लोकाभिमुख नेतृत्व असलेले, लोकनेते असलेले, शांत संयमी नेतृत्व प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या बेडरूममध्ये साध्या वेशामध्ये पोलीस शिरले आणि त्यांची चौकशी करायला लागले. कुठलाही आमचे प्रदेशाध्यक्ष हे काही दरोडेखोर नाही, हे काही गुंड नाही, हे काही मवाली नाही, ते एक लोकाभिमुख नेतृत्व आहे, लोकनेते आहेत. आणि अशा आमच्या अध्यक्षांच्या घरावर पाळत ठेवून त्यांच्या बेडरूममध्ये शिरून पोलिसांनी जी कारवाई केली त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. गृहमंत्री या राज्याचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा निषेध करतो आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचाच निषेध करतो.